नागपूर शहरात पुन्हा एकदा अवैध सुपारी साठ्याचा पर्दाफाश झाला आहे. मानवी आरोग्यास घातक ठरणारी सडक्या स्वरूपातील सुपारी लाखोंच्या किमतीची असल्याचे उघड झाले आहे. गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने ही कारवाई करत दोन ठिकाणांवरनं सडक्या सुपारीचा साठा जप्त केला आहे. पहिली कारवाई लकडगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीत तर दुसरी कारवाई युनिट क्रमांक 3च्या टीमने कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीत करण्यात आली आहे. 6 नोव्हेंबर रोजी गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला गुप्त माहिती मिळाली होती की लकडगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोस्यानीपूर ट्रान्सपोर्ट गोडाऊन येथे मानवी जीवितास अपायकारक अशा सडक्या सुपारीचा मोठा साठा साठवून ठेवण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांसह पथकाने सापळा रचला आणि पंचासमक्ष कारवाई केली असता गोडाऊनमध्ये पांढऱ्या रंगाच्या 44 बोऱ्या आढळल्यात. या बोऱ्यांमध्ये सडक्या स्वरूपातील सुपारी साठवलेली होती, ज्याची अंदाजे किंमत 8,80,000 रुपये इतकी आहे. गोडाऊन मालक अनुप रमेशचंद नगरिया यांचा असल्याचे समोर आले असून पुढील तपास सुरू आहे. या दरम्यान याच दिवशी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 3च्या अधिकाऱ्यांनी आणखी एक मोठी कारवाई केली आहे. पोलीस ठाणे कळमना हद्दीतील प्रीती इंडस्ट्रीज प्लॉट नंबर 110 आणि Lakshmi cold storage survey number 123/1 Dhargaon Jabalpur highway road येथे अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत रेड टाकण्यात आली आहे. या कारवाईत प्रीती इंडस्ट्रीजमध्ये 48 बोऱ्या तर लक्ष्मी कोल्ड स्टोरेजमध्ये 57 बोऱ्या असे मिळून एकूण 105 बोऱ्या सडक्या सुपारीच्या आढळून आल्यात. या मुद्देमालाची एकूण किंमत 17,65,880 रुपये इतकी आहे. दोन्ही कारवायांमध्ये मिळून जवळपास 1,26,000 रुपयांचा सुपारीचा साठा जप्त करण्यात आला आहे. या घातक पदार्थांच्या विक्री आणि साठवणीमागील मूळ साखळीचा शोध घेण्यासाठी पोलिसांचा तपास सुरू आहे.